नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. जसे की तुम्हा सर्वांना माहीतच आहे की महिलांनी आता उन्हाळी वाळवण करायला सुरुवात केलेली आहे, तर आपण सुद्धा आज आलू चिप्स बनवूयात. त्यासाठी मी अडीच ते तीन किलो आलू घेतलेले आहे आणि आता आपल्याला या सर्व आलूंची साल काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी सर्व आलूंची साल काढून घेणार आहे आणि पाण्यामध्ये ते बुडवून ठेवणार आहे, म्हणजे याचा रंग काळा अजिबात पडणार नाही. आता अशा प्रकारे सर्व आलूची साल काढून घेतल्यानंतर मी हे एका पा पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्येच हे चिप्स पाडणार आहे. खूप अगदी सहजतेने हे चिप्स या चिप्स मेकरने पडत आहेत. आता सर्व चिप्स पाडल्यानंतर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन अगदी तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घेत आहे. तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे आपले आलू चिप्स अगदी पांढरे शुभ्र बनणार आहेत. आता तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून झाल्यानंतर मी एका चाळणीमध्ये हे काढून घेते आणि आपल्याला हे आता उकळायला ठेवायचे आहे. त्यासाठी गॅसवरती मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये मीठ घातले होते, एक तुटीचा खडा फिरवला होता आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपल्याला हे आलू चिप्स यामध्ये घालायचे आहे आणि पाच ते सहा मिनिट हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. जास्त अजिबात शिजू द्यायचे नाही. तुम्ही बघू शकता अगदी पाच ते सहा मिनिटच झालेले आहे आणि आता आपले आलू चिप्स मस्त असे शिजलेले आहेत. आता शिजले की नाही हे बघण्यासाठी आपण एक आलू चिप्स घ्यायचा आणि तो असा वाकून बघायचा. तो जर तुटला नाही म्हणजे आपले आलू चिप्स मस्तपैकी शिजलेले आहेत आणि अगदी सहजतेने तो आपल्या नखाने कट देखील होतो. आता हे परफेक्ट असे शिजलेले आहेत. आता आपल्याला हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि उन्हात वाळायला ठेवायचे आहे. आता सर्व आलू चिप्स मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे, म्हणजे यामध्ये पाणी अजिबात राहणार नाही. आता हे चिप्स आपल्याला उन्हामध्ये वाळायला न्यायचे आहे. एका सुती कापडावरती हे आपल्याला उन्हात वाळू वाळत घालायचे आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व आलू चिप्स वाळत घातलेले आहे, तुम्ही बघू शकता. एक दिवसभर हे वाळल्यानंतर अगदी सहज वाळून जातात. आता मस्त असे आपले आलू चिप्स वाळलेले आहेत. आता आपण हे तळून बघूया. गॅसवरती मी कढई ठेवली होती, त्यामध्ये पाच सहा चमच तेल घातले होते. आता ते तेल तपल्यानंतर त्यामध्ये आपण आलू चिप्स तळून घेऊयात.
खूप मस्त असे आलू चिप्स आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, गरमागरम आलू चिप्स तयार आहेत, या खायला. धन्यवाद.